रत्नागिरी जिल्ह्यातील लांजा तालुक्यामध्ये सह्याद्रीच्या कडेकपारीत व निसर्गाच्या सान्निध्यात असलेले खोरनिनको गाव. निनको देवीच्या सानिध्यामुळे या जैवसमृद्ध खोऱ्याला खोरनिनको हे नाव पडले. या गावात प्रवेश करताच समोर स्वागताला उभे असते ते म्हणजे खोरनिनको धरण. हे धरण म्हणजे मानवाचा एक आविष्कारच म्हणता येईल. या धरणाला दरवाजे नाहीत, पण हे धरण पावसाळ्यात भरले की ते पाणी धरणाच्या एका बाजूने मानवाने तयार केलेल्या छोट्या मोठ्या पायऱ्यांवरून खाली येते आणि हेच या धरणाचे मुख्य आकर्षण आहे. इथला आनंद घेण्यासाठी महाराष्ट्रातून पर्यटक येत असतात. या धरणाला भेट देण्यासाठी सव्वीस किलोमीटर दूर असलेल्या लांजा बसस्थानकातून या गावात बस येत असतात. तसेच जवळचे रेल्वे स्टेशन वेरवळी व रत्नागिरी आहेत. वेरवळी रेल्वे स्टेशनवरून हे धरण अठरा किलोमीटर तर रत्नागिरी रेल्वे स्टेशनवरून हे धरण साठ किलोमीटरवर आहे. खोरनिनको धरणावरती येण्याचा संपूर्ण रोड मॅप आपण आपल्या ऑफिशियल वेबसाईटवरती दिला आहे.